मंडळी, काल 29 नोव्हेंबर रोजी बिग बॉस मराठी 5चा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. सूरजने काल त्याच्या चुलत मामाची मुलगी संजना गोफणे हिच्यासोबत काल साता जन्माची गाठ बांधली. सूरजच्या लग्नाचे व्हिडिओज आणि फोटोज सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. आता यामधील सूरजची एक लग्नपत्रिका विशेष चर्चेत आली होती. यामध्ये लग्नाला उपस्थित राहणाऱ्या लोकांची यादी पाहून सर्वच जण आतुर होते, पण या यादीमधलं सूरजच्या लग्नाला कोणीच उपस्थित नव्हतं. आता यामध्ये विशेष उपस्थिती प्रमुख पाहुणे म्हणून अजित पवार आणि त्यांच्या पत्नीचं नाव दिलं होतं, परंतु निवडणुकीमध्ये व्यस्त असल्या कारणामुळे त्यांनी या लग्नाला येणं टाळलं. या लग्नपत्रिकेत पाहुण्यांच्या यादीमध्ये बिग बॉस मराठीचे होस्ट रितेश देशमुख यांचं सुद्धा नाव होतं. बिग बॉसच्या मंचावर सूरज आणि रितेश देशमुख यांचं एक चांगलं नातं निर्माण झालं होतं. विजेता झाल्यानंतर सूरजची आर्थिक फसवणूक होऊ नये म्हणून रितेशने स्वतः पुढाकार घेतला होता. सूरजच्या पहिल्या वेळेला झापूक झुपूक या चित्रपटाच्या ट्रेलरला देखील तो उपस्थित होता. मात्र लग्नपत्रिकेत नाव असून देखील रितेश हा या सोहळ्याला आला नाही. सध्या तो बिग बॉस मराठीच्या प्रमोशनमध्ये व्यस्त असल्याचं बोललं जातंय. आता यामध्ये सूरजचा झापूक झुपूक चित्रपट करणारे केदार शिंदे यांचंही सूरजबरोबर एक खास नातं आहे. मात्र तेही आपल्या पुढील चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त असल्याने लग्नाला येऊ शकले नाही. यासोबतच सूरजला बिग बॉसच्या घरात भाऊ मानणारी अंकिता प्रभू वालावलकर ही सुद्धा तिच्या नियोजित कार्यक्रमामुळे सूरजच्या लग्नाला येऊ शकली नाही. मात्र अंकिताने या अगोदरच सूरजच्या लग्नाला येऊ शकणार नाही हे स्पष्ट केलं होतं. यासोबतच या लग्नपत्रिकेमध्ये बिग बॉस मराठी 5च्या बऱ्याचशा स्पर्धकांची नावं होती, पण जान्हवी किल्लेकर आणि डीपी म्हणजेच धनंजय पवार सोडून सूरजच्या लग्नाला कोणीच उपस्थित नव्हतं. बिग बॉसमध्ये झळकलेला वैभव चव्हाण हा तर सूरजच्या बाजूच्याच गावात राहतो, तरी तो लग्नाला आला नाही. याबद्दल सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात भाष्य केलं जाते. दरम्यान काल सूरजचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. तर सूरज आणि संजना या जोडीला आपल्या चॅनलकडनं भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.